विशाळगडावरील अतिक्रमणावर कारवाई होणारच, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यावरून झालेला वाद चांगलाच तापलेला आहे. सोमवारी गडावर झालेल्या तोडफोडीनंतर जिल्ह्यात तणावग्रस्त स्थिती आहे आणि त्यावर आज गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशाळगडावरील अतिक्रमणावर कोणत्याही परिस्थितीत कारवाई होणार असं म्हटलेलं आहे. विशाळगडावरील अतिक्रमण हटवलं पाहिजे ही प्रत्येक शिवभक्ताची मागणी होती, मात्र अतिक्रमण हटवताना ते कायदेशीर पद्धतीनं झालं पाहिजे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसाठी आज छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून नमो एक्सप्रेस सोडण्यात येणार आहे. या कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी नियोजित केलेल्या या नमो एक्सप्रेसला उपमुख्यमंत्री devendrafadnavis हिरवा झेंडा दाखवला आहे. यावेळी पत्रकारांशी ते बोलत होते आणि या एक्सप्रेसच्या माध्यमातून वारकरी आणि भाविकांना मुंबई ते पंढरपूर, पंढरपूर ते मुंबई असा मोफत प्रवास करता येणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड परिसरात तोडफोड करण्यात आली होती आणि या प्रकरणी माजी खासदार संभाजी राजे छत्रपती यांच्यासह पन्नास ते साठ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि या प्रकारानंतर विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी जिल्हा प्रशासन ॲक्शन मोडवर आलेला आहे. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी जिल्हा प्रशासनाने हालचाल सुरू केली आहे.
पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ही नमो एक्सप्रेस या ठिकाणून सोडली जाते आहे. सन्माननीय मंगल प्रभात लोढाजी आणि आशिष शेलारजी यांनी पुढाकार घेऊन सर्व भाविकांकरता ही व्यवस्था केली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की पंढरीची वारी हा मराठी माणसाचा सांस्कृतिक स्वाभिमान आहे, आध्यात्मिक स्वाभिमान आहे आणि विशेषतः ज्या वारकरी पंथाने भागवत ध्वजाची पताका शेकडो वर्ष उंच ठेवली त्या भागवत धर्माचा सर्वात मोठा मेळा हा आपल्याला पंढरीला पाहायला मिळतो. विठू माऊलीच्या दर्शनाकरता आसुसलेला एक एक वारकरी कशाही पद्धतीनं तिथे पोचता आलं पाहिजे हा प्रयत्न करतो आणि त्याचवेळी आमच्या मुंबईमधला जो वारकरी आहे, जो कुठे नोकरी करतोय, कुठे व्यवसाय करतोय, छोटं मोठं काम करतोय, पण मनामध्ये मात्र पंढरीची आस आहे आणि त्याला वाटतं मला जाता येईल का, त्यांच्याकरता ही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे की त्यांनाही विठुरायाचं दर्शन हे त्या ठिकाणी मिळालं पाहिजे.
ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पादुकांचं दर्शन घेता आलं पाहिजे आणि विशेषतः विठू माऊलीचा आशीर्वाद हा प्राप्त करता आला पाहिजे, याकरता ही सगळी व्यवस्था करण्यात आली आहे.
सर, तीर्थक्षेत्र
विशाल गडावरचं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे ही प्रत्येक शिवभक्ताची त्या ठिकाणी मागणी होती. अर्थात हे कायद्याने नियमाने तोडलं गेलं पाहिजे अशी सरकारची देखील भावना आहे. त्या दृष्टीनं त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं देखील अतिक्रमण काढण्याची कारवाई ही करण्यात येते, करण्यात येणार आहे. आणि आत्ता जी परिस्थिती तयार झाली आहे त्याच्यामध्ये शांतता कशी प्रस्थापित करता येईल याला आमची प्राथमिकता आहे. पण केवळ विशाळगडच नाही तर इतिहासातल्या सगळ्या गडांवर त्या ठिकाणी झालेलं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे ही सरकारची भावना आहे.
महाविकास आघाडीचे नेते तिकडे गेलेत, सर्वपक्षीय बैठकीला ते दिसले नव्हते, मात्र आता विशाळगड अतिक्रमणाच्या भूमिकेमध्ये ते मदत करण्यासाठी गेलेले आहेत.
मला आश्चर्य वाटतं, छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर काही लोकांनी अतिक्रमण करायचा प्रयत्न केला आणि ते अतिक्रमण जर निघत असेल तर महाविकास आघाडीच्या पोटात का दुखतं आहे? आता महाविकास आघाडीने हे स्पष्ट केलं पाहिजे, ते छत्रपती शिवरायांच्या बाजूने आहेत की त्यांच्या गडावर अतिक्रमण करणाऱ्या आणि हिरवे झेंडे लावून मिरवणाऱ्यांच्या पाठीशी आहेत.
सर, समृद्धी.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.